बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेल्या विश्वासात भर घालण्यासाठी आणि बारामती लोकसभा मतदारसंघाचा डबल विकास करण्यासाठी महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांना संसदेत पाठवा, असे आवाहन राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आणि परभणी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांनी केले. काल परभणी लोकसभा मतदारसंघासाठी मतदान पार पडले. त्यानंतर महादेव जानकर हे थेट बारामती लोकसभा मतदारसंघात सुनेत्रा पवार यांच्या प्रचारात उतरले आहेत. आज त्यांनी सातारा जिल्ह्यातील शिखर शिंगणापूर या ठिकाणी जाऊन शंभू महादेव अभिषेक घातला. त्यानंतर इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकी परिसरात जुन्या सवंगड्यासह पोहोचण्याचा व रानमेवा खाण्याचा आनंद घेतला. त्यानंतर ते महायुतीचे उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रचारात उतरले आहेत. बारामतीसारखाच संपूर्ण लोकसभा मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांना खंबीरपणे साथ द्या, असे आवाहन महादेव जानकर यांनी यावेळी केले. देशातील महत्त्वपूर्ण लढत म्हणून बारामतीकडे पाहिले जाते. त्यामुळे मतदान करताना आपल्या मतदारसंघाची प्रगती करण्याची क्षमता असलेल्या नेतृत्वाला संधी देण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा, असेही जानकर यांनी नमूद केले.
बारामती मतदारसंघात आदरणीय महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा वहिनी ह्यांच्या प्रचारसभेसाठी मला अजितदादांनी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि मोदी साहेबांनी फार मोठं सहयोग केलं. माझ्या मतदारसंघात त्यांनी अतिशय चांगलं प्रेम करून, तनमनधनानं सहकार्य मला करून, एका एका कार्यकर्त्याला अजितदादांनी, देवेंद्र फडणवीसनी आणि एकनाथ शिंदेनी फोन करून सरपंच लेवलला, नगरसेवक असतील, कॉर्पोरेटर असेल, त्यांच्या पक्षाला टाईट करून मला विजयी बनण्यात ह्यांचा मोठा वाटा असणार आहे. त्यामुळे माझी नम्र विनंती आहे बारामती लोकसभा मतदार माझ्यावर प्रेम करणाऱ्या जनतेला की सुनेत्रा वहिनीचं चिन्ह घड्याळ आहे, त्या घड्याळाच्या चिन्हावर त्यांना वहिनीला विजयी करून महायुतीचा उमेदवार या देशाचे प्रधानमंत्री आमचे थोरले बंधू मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपण देखील बारामतीच्या विकासाची गंगा अजून डबल करण्यासाठी आपण सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांचं चिन्ह घड्याळ आहे, त्याच्या निशाणीपुढं बटन दाबून त्यांना विजयी करावं असं मी नम्र आवाहन करतो.
Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati.